Audio Jungle. Audio Jungle.
जय खेतले, VASAI VIKAS LIVEमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे पालघर येथील लोकसभा उमेदवार म्हणून इच्छुक असलेले व अपक्ष उमेदवार म्हणून ते उमेदवार राहणार आहेत. ते आपले सुरेश गणेश जाधव, वीरेंद्रनगर, मनोर रोड येथे ते आलेलो आहे. आज आपण त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि आज त्यांच्याशी आपण आता पुढील वार्तालाप करणार आहोत. पक्षामध्ये तुम्ही काम करता, कुठल्या पार्टीचं काम करता तुम्ही आणि काय पद आहे?
मी Republic Party of India Ambedkar गट आपला आहे. तर जर मला पक्षाने उमेदवारी दिली तर मी पक्षामार्फत लढवणार. जर पक्षाने उमेदवारी नाही दिली, अपक्ष इच्छुक आहे मी लढवायसाठी, पण जास्तीत जास्त माझी तयारी आहे का पक्षांकडून मला तिकीट द्यावं.
तुम्ही कधीपासून राजकारणात आहात?
राजकारणात मी 2015पासून राजकारणात आहे.
तुम्ही कोणत्या आधारावरती लोकसभा निवडणूक लढवत आहात?
जनतेच्या विकासासाठी आणि जनतेच्या कामासाठी आणि जनता.
काय तुमचं, कोणत्या मुद्द्यावरती तुम्ही निवडणूक लढताय?
सगळ्यात मोठी गोष्ट आहे तर पालघर जिल्ह्यात नोकरी आहेत ते नंदुरबार पालघर जिल्ह्यात येऊन भरती केलेलं आहे. सगळ्यात मोठी गोष्ट, नंदुरबार जर खाली झाला तर पालघर जिल्ह्याला 2.5 लाख नोकऱ्या आहेत. 3000 पालघर जिल्ह्यात गावं आहेत. जर आणि लोकांपर्यंत जर आपण पोचतो तर लोकं बोलतात का साहेब आमच्याकडे नोकऱ्या नाही, आमच्याकडे रोजगार नाही. मग रोजगारसाठी आपल्यासारख्या उमेदवारासाठी आणणं गरजेचं आहे. तर मग लोकांना बोलतो आहे का जर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आल्या आल्या तुमचा नंदुरबार खाली झाला तर मी तुम्हाला नोकऱ्याचा बंदोबस्त करून देणार. त्याच्याकरता माझ्यासारख्या उमेदवाराला, इच्छुक उमेदवाराला आणणं गरजेचं आहे. आणि बाहेरचे लोक येऊन आपल्या इथे आपल्यावर राज्य करतात, त्याच्याकरता झोपडपट्ट्याही आपल्या एकदम तुटलेल्या फुटलेल्या लोकांचं खायाचे वांदे झाले. असे काही प्रतिनिधी निवडून दिलेत, आजपर्यंत त्याच्यापर्यंत जनतेपर्यंत कोणी पोचले नाही.
तुमचं म्हणणं आहे का आणि ते कोण करते?
ते कोण करणार खासदार, ते त्यांना जनतेचं समजलं पाहिजे. आणि जनता जर एवढी एक वेळा दोन वेळा जर जनतेला वेडं बनवलं किंवा त्यांना काही गोष्टी समजत नसतील तर आपण त्यांना काही सांगू शकत नाही. पण आता यावेळी जनता समजून गेले का कोण आपला माणूस आहे आणि कोण बाहेरचा माणूस आहे.
तर त्याच्याकरता पूर्ण लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली, खायाचे वांदे आहेत आणि सगळ्यात मोठी गोष्ट बेरोजगारी लोक आहेत, कोणी शिकलेले नाही मिळत, त्यांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल त्याच्यामार्फत आपण या रिंगणात उतरलो आहे.
की पैसा आला, करोडो रुपये खर्च केले जातात, कार्यकर्ते, गाड्या, घोडे सगळे फिरवतात. आज तुमच्याकडं असं पाहता, तुमची आर्थिक परिस्थिती बघता, तुम्ही हा निवडणुका खर्च किंवा प्रचार कशा पद्धतीने करा?
आता आपण लोकांपर्यंत पोचतो तर लोकांना आपण सांगतो आपल्याकडे पैसा नाही, तर आम्ही लोकांना सांगतो का जरी आम्ही प्रचाराला आलो तर लोकांची काय जेवणाची सोय आहे किंवा आमचं अन्नदान आहे, वोट दो आणि नोट दो, लोकांना कोणी 100 देतील, दोन्ही 500 देतील, असं आम्ही काही फंडिंग जमा करतो आणि त्यानुसार आम्ही लोकांपर्यंत पोचतो आहे. आपल्याकडे पैसा नाही, पण आपल्याला पालघर जिल्हा मागासवर पडला आहे, त्याच्याकरता आपल्याला आदिवासी आमचा समाज मागासवर पडला आहे. बंदर आपला घोडबंदर बंदर हे मोदीने पूर्ण लोकांचे उद्ध्वस्त करून टाकले वाढवण बंदर.
बरोबर, तुम्हाला ते वाढवून
त्याच्याकरता त्याच्या विरोधात मी खरोखर आहे आणि मला एकदम धडपड आहे आणि मी सुद्धा पहिला मोर्चाला झेंडे घेऊन तिथे गेलेला वाढवण बंदर.
आज समोर महायुतीचं आहे, बहुजन विकास आघाडी आहे आणि अजून काही पक्ष, राजकीय पक्ष निवडणूक लढवत आहेत. यामध्ये तुम्हाला विजयाची खात्री किती आहे आणि तुम्ही प्रचार मोहीम राबवणार आणि कसा या सर्वांच्या ह्याच्यात तुम्ही कसं त्या लोकांना समोर जाणार?
ते काही मित्रमंडळी आहेत, त्यांच्या गाड्या गुड्या आहेत. तर मला असं माझी मित्रमंडळी, माझी जनता जी बोलली का साहेब आमच्या गाड्या गुड्या, आज तो मला फिरवणार, उद्या तो फिरवणार, पण जनतापर्यंत पोचायचं आपल्याला आहे आणि तुमच्यासारखा उमेदवार आपल्याला खंबीरपणाने पाहिजे. तर जर तुमच्यासारखा उमेदवार खंबीरपणाने असला तर पालघर जिल्हा खरोखर डेव्हलप आणि मागासवर झाला आहे, तो खरोखर पुढे नेण्याचा प्रयत्न सुरेश जाधव मी आहे खरोखर करणार असं लोक म्हणतात. आणि मला लोक फोन करून बोलतात, साहेब अभिनंदन, तुमची चळवळ जी आहे त्या चळवळीच्या मार्फत आम्ही तुम्हाला मतदान करू. जे लोकांचे वनपट्टे आहेत ते आपण खवळून काढलेले, कलेक्टरला असेल, पोलीसला असेल, सगळे अधिकारी आपण जातो तर धडाधड काम होतात. पहिले होत नव्हती, पण आता जिथे जातो मग ते साधारण पोलीस स्टेशनचं काम असो किंवा कलेक्टरचं असो किंवा कोणाच्या घरातले अडचण असो, ते आपण सॉल्व करून देतो.
काय करणार तुम्ही इथल्या तरुणांना, बेरोजगारांना, इथल्या आदिवासी बांधवांना तुम्ही कशा पद्धतीने त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी प्रचार करणार आहात आणि तुमचा जाहीरनामा काय असेल?
असं आपला जाहीरनामा असं आहे की लोक जो बेरोजगार आहे, जास्त कोणी शिकलेलं नसेल तर त्याला आपण रोजगारासाठी काहीतरी हातभार लावू त्याला. जर आपली जर सीट आल्यानंतर. आणि जर जो पोरगा चळवळीचा आहे कामाधंद्याचा, त्याला काही रिक्षा, काही कुठला उद्योगधंद्याचा आपण त्याला हातभारा लावून देऊ. आणि जे मच्छीमार आहेत त्या लोकांसाठीही आपण काही त्यांच्या योजना आहेत, योजनामार्फत लाभ देऊ. योजना येतात पण त्या खाली नावाकरता येतात, त्या लोकांपर्यंत पुचत नाही. आणि विधवा बाई आहेत त्यांचे ते फेरीवर फेरी मारतात. आमच्या आदिवासी समाज इथून तिथे जा, तिथून तिथे जा, काही अधिकारी लोक कामं करत नाही. त्याकरता त्यामार्फत आपण लोकांपर्यंत पोचतोय.
या विद्यमान खासदारांनी पालघर जिल्ह्यासाठी कोणकोणती विकास कामं केली?
अजूनही पालघर जिल्ह्यामध्ये काही कामं झालेली नाही. एवढे आमदार खासदार निवडून गेले. गावीत तर कमसे कम 2 वेळा खासदार झाले असतील पालघर जिल्ह्याचे, पण पूर्ण पालघर जिल्हा वंचित आहे, काही विकास नाही झाला आहे. मी विनंती करतो माननीय खासदार साहेबांना की तुम्ही पालघर जिल्ह्यासाठी लोकांपर्यंत पोचले नाही आणि पालघरचा विकास काही केलेला नाही मिळेल. त्याच्याकरता तुम्ही पालघर जिल्ह्यासाठी का इथे उमेदवारी तुम्ही न भरता तुमच्या जिल्ह्यासाठी.